नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवी बघा घटक चाचणी पहिली आहे दोन हजार चोवीस पंचवीसची ही विषय आहे बघा जनरल सायन्स, मार्क वीस आहेत. आपण हा पेपर बघणार आहोत आणि त्याची उत्तरेसुद्धा. तर बघा त्यातील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागा आहेत बघा. पहिला त्यातील त्याचं पहिलं उत्तर आहे बघा न्यूटन, त्याचं दुसरं आहे ट्रू फॉल्स आहे, ते फॉल्स आहे बघा. तुम्हाला असेंडिंग ऑर्डर ऑफ साईज म्हणजे तुम्हाला लाईनवर लावायचे आहेत बघा. दिलेले आहेत बॅक्टेरियांची नावे, बॅक्टेरिया, फुंगी, व्हायरस आणि एल जी. चौथा आहे मॅच the column बघा. तर बघा उत्तर आहे ए टायफॉइडला बी आहे आणि दुसरा आहे ट्युबरक्युलोसिसला आहे सी पर्याय. तर बघा त्यातील दुसरा प्रश्न आन्सर the following question, त्यातील बघा पहिल्याचं उत्तर आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे त्याचं. तर बघा प्रश्न दुसऱ्यातल्या पहिल्याचा प्रश्न आहे हे. तर बघा तर त्यातील दुसरं बघा डे डिस्टिंग म्हणजे बिटवीन म्हणजे तुम्हाला फरक स्पष्ट करा आहे. तर बघा आपण हा फरक स्पष्ट करा बघूया. तर बघा इथून सुरुवात करायची आहे, फरक स्पष्ट करा हे लिहायचं आहे इथून हे. आणि तर बघा हा फरक स्पष्ट करा आहे, इन्फेक्शन डिसीज आणि नॉन इन्फेक्शन डिसीज. तर हे दिलेले आहे ते तुम्हाला इथपर्यंत लिहायचं आहे बघा. तर बघा प्रश्न दुसऱ्यातल्या तुम्हाला तीन लिहायचे आहेत. त्यातील तिसरं बघा हु I am म्हणजे ओळखायचे आहे. तर बघा पहिल्याचा आहे फुंगी आणि दुसऱ्याचा आहे व्हायरस. तर डेफिनी लिहायचे आहे बघा ॲटोमॅटिक नंबर आणि ॲटोमॅ ॲटोमॅटिक मास नंबर बघा दिलेले आहेत, डेफिनी तर लिहिलेले आहेत. तर तुम्ही वाचा आणि पाठ करा. तर बघा अशी उत्तरे आहेत बघा. तर चला आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. तर बघा इथं तुम्हाला प्रश्न तिसरा आहे बघा, आन्सर the following questions. तर सहा मार्काला आहे, त्यातील दोन लिहायचे आहेत बघा. तर इथं तुम्हाला आकृती काढायची आहे बघा. तर बघा तुम्हाला ही आकृती काढायची आहे, ही सर्व ही आकृती काढायची आहे बघा तुम्हाला, ही सोडियम अकरा. त्यातील दुसरा बघा तर लिहायचा आहे दुसऱ्याचा आपण बघूया. तिसऱ्यातल्या आपण दुसऱ्याचं उत्तर बघणार आहोत. तर बघा इथं उत्तर दिलेलं आहे.
आणि त्याचं युजेस ते पण दिलेलं आहे. सर्व उत्तर आहे इथपर्यंत. आणि त्यातील तिसरा बघा चार्ट पूर्ण करायचा आहे. तर चार्ट पूर्ण आपण सोडवलेला आहे, तो पहा. आणि नंतर त्याखालील आपण दुसरा प्रश्न पाहूया. तर बघा प्रश्न चौथा, इथं पण तुम्हाला आकृती काढायची आहे आणि त्याला नावे दिलेले आहेत. लीड ॲसिड सेल काढायचा आहे बघा. तर बघा विद्यार्थ्यांनो, ही तुम्हाला काढायची आहे आकृती लीड ॲसिड सेल आणि अशी बरोबर नावे द्यायची आहेत बघा. तर बघा चौथ्यातील दुसरा बघा टेबल दिलेला आहे, इथं हा पूर्ण केलेला आहे. हा टेबल असा सोडवायचा आहे बघा. कंप्लीट the chart elements बघा दिलेले आहे आणि किती किती आहे ते लिहायचं आहे. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. तर विद्यार्थ्यांनो तर विद्यार्थ्यांनो असा आपण इयत्ता आठवीचा सत्र सॉरी घटक चाचणी हा आपण पेपर आणि उत्तरेसुद्धा बघितलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि परत एकदा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.